सकाळ झाली की धावपळ सुरू. उठल्याबरोबर आज स्वयंपाकात काय करायचं आहे, मुलांना टिफिन काय द्यायचं आहे, आज कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे, अशा बऱ्याच गोष्टी डोक्यात चालू असतात. मुलांची तयारी, त्यांचं जेवण, या सगळ्यांमध्ये आपण स्वतः एक कप चहासुद्धा पित नाही, कारण आपली प्रायोरिटी आपली मुलं, आपला नवरा असतो. त्यांचं त्यांचं वेळेवर सगळं झालं पाहिजे, हीच धावपळ सुरू असते. एकदा की त्यांचं आवरलं की आपण मोकळं. कधी कधी तर सकाळच्या वेळी घर रणांगणच वाटत असतं. आपण गृहिणी नुसतं धावत आहोत, कधी चपात्या लाटता लाटता मुलांचे सॉक्स शोधण्यात, तर कधी नवऱ्यांचं रुमाल शोधण्यात. कधी कधी तर असं वाटते माझ्याच घड्याळात माझ्यासाठीच वेळ नाही. पण आजपासून मी ठरवलंय 10 मिनिट फक्त स्वतःसाठी 10 मिनिट मी स्वतःला ठेवणार. नाही झालं सगळं वेळेत तरी चालेल, पण आता रोजचे 10 मिनिट स्वतःसाठी आणि त्या 10 मिनिटापासून माझ्या दिवसाची सुरुवात करणार. सो हा प्रवास माझा एकटीचा नसून आपल्या सगळ्या गृहिणींचा आहे, म्हणून एकत्र एक नवी सुरुवात करूया. So hi, hello, good morning friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर आज व्हिडिओची सुरुवात थोड्या वेगळ्या पद्धतीने केली आहे, पण पद्धत जरी वेगळी असेल पण सगळ्या गृहिणींचं रुटीन जे असतं जेमतेम सारखंच असतं. सकाळची धावपळ, अगदी दिवसभरचं रुटीनसुद्धा आपलं सारखं असतं. तर चला, या रुटीनसोबत आज मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. आज मी एक छोटासा पण खूप मोठा निर्णय घेतला आहे. तुम्ही बरेचदा माझे डेली व्लॉग्स बघितले, माझी लाईफस्टाईल व्लॉग बघितले. आता आपण पुढे बघणार आहोत एक नवीन चॅलेंज जे मी स्वतःला दिलेलं आहे. मी सुरू करत आहे 30 दिवसांचं एक खास चॅलेंज. तर हा फक्त चॅलेंज एका व्लॉगसाठी नाही, तर हा 30 डेजचा चॅलेंज जो आहे तो 30 दिवस मी कंटिन्यू करणार आहे. म्हणजे 30 दिवस आपले कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत आणि 30 दिवसामध्ये रोजचं नवीन चॅलेंज मी स्वतःला देणार आहे आणि 30 दिवस ते कंटिन्यू देखील करणार आहे. ही आहे एका आईची, एका गृहिणींची आणि एका स्त्रीची जी स्वतःला दिलेली शपथ. माझं आयुष्य इतर सगळ्यांसारखंच आहे. सकाळपासून रात्रीपर्यंतची धावपळ, जबाबदाऱ्या, थोडी दमलेली मी, पण आता थोडंसं स्वतःसाठी जगायचं आहे, आपल्यासाठी विचार करायचा आहे. मी या 30 दिवसात दररोज एक छोटंसं चॅलेंज स्वतःला देणार आहे. कधी स्वतःसाठी वेळ काढायचा आहे, भरपूर मुलांना वेळ द्यायचा आहे, कधी नवऱ्यासोबत क्वालिटी टाईम, तर कधी जुनं झालेलं स्वप्न पुन्हा बघायचं आहे. आता प्रत्येक दिवस नव्याने जगायचं आहे मला, पण हे सगळं मी एकटी नाही करू शकणार, तर मला एकटीला जमणारसुद्धा नाही. म्हणून तुमचं साथ, तुमचं प्रेम, तुमची आपुलकी आणि तुमचं सपोर्ट त्यासोबतच तुमचा एक लाईक, एक कमेंट जे मला पुढे जायला मोटिवेट करणार. चला मग आजच्या डे 1च्या चॅलेंजला सुरुवात झालेली आहे. म्हणजे 30 दिवस मी स्वतःला आजचा पहिला चॅलेंज दिला आहे की रोज मी 30 दिवस स्वतःसाठी 10 मिनिट निवांत काढणार, फक्त आणि फक्त शांत बसण्यासाठी. आणि यामध्ये मी किती सक्सेसफुल होते आणि किती नाही हे तुम्हाला कळेलच. चला तर मग सकाळची धावपळ संपली, मुलं स्कूलला गेली की लगेच दुसरी धावपळ सुरू होते, कारण चिवचे पप्पा ऑफिसला जायचेच आहे. आणि त्यांचं म्हणजे आज काय झालं ना, मी सकाळी चपात्या केले, त्यानंतर भाजीसुद्धा केली आणि मुलं काही वरण वगैरे खात नाही, त्यामुळे वरण फोडणी म्हणजे घालायचं राहिलं होतं. सो त्यांना आधी सोडून आली, त्यासोबतच त्यांना बटाट्याचे भजीसुद्धा केले होते, सो ते सुद्धा मी टिफिनला दिले होते. म्हणून आज वरण बनवायचं राहिलं होतं, त्यासोबतच चिवच्या पप्पांसाठी थोड्या चपात्यासुद्धा राहिल्या होत्या. तर चला आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं आणि सकाळची ही धावपळ संपली की लगेच पसारा आवराआवर करण्याची पळापळ जी आहे ते सुरू होत असते. एक काम झालं की लगेच दुसरं काम वाटच बघत असते की ही बाई कधी येणार आणि कधी हा पसारा आवरणार. आणि हे सगळं खरं सांगू तर प्रत्येक गृहिणी आपल्या जीवनात करत असते हे. तर हे सगळे कामं मीच नाही तर प्रत्येक गृहिणी आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी करत असते. आणि या कामांमध्ये आपण स्वतःला इतकं झोकून देतो की आपण कधी कधी स्वतःलाच विसरून म्हणजे जातो. आपल्याला भूक लागलेली आहे हे सुद्धा कधी कधी लक्षात राहत नाही. असंच दिवस संपून जातो, पण या दिवसभरात आपण कुठे आहोत हेच आपल्याला कळत नाही. त्यात आपल्याला मुलांना, नवऱ्याला, घराला आणि बरेच घरातल्या कामाला सुद्धा आपल्याला वेळ द्यावा लागते. तरी पण एका गृहिणीला सतत हेच ऐकत म्हणजे राहावं लागते की ती कुठे काय करते, घरीच तर राहते, ती कुठे काय करते, घरीच तर राहते. हे सगळं ऐकून स्वतःसाठी वेळ काढणं सुद्धा म्हणजे एखाद्या वेळी आपल्याला असं गुन्हा वाटायला लागतो की नाही, आपण जर स्वतःला वेळ दिलं तर आपल्या घरातल्या जबाबदार राहणार आणि लगेच आपल्याला बोललं जाणार की ती कुठे काय करते. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून करून आपण एक गृहिणी इतका गिल्ट घेतो की आपल्याला स्वतःसाठी वेळ काढणं सुद्धा योग्य वाटत नाही. आणि यात घर चालवताना कधी आपण स्वतःला हरवून बसलेलो आहोत हेच आपल्याला कळत नाही. डोळ्यात थकवा असला तरी चेहऱ्यावर हसू ठेवणं गरजेचं आहे, कारण सगळं आपल्याला सांभाळायचं आहे. आपण आहोत म्हणून सगळं काही आहे. म्हणून आजपासून स्वतःसाठी फक्त आणि फक्त 10 मिनिट.
तर चिमण्यांनी या गॅलरीमध्ये इतका जास्त पसारा केला होता की कायच सांगू तुम्हाला. म्हणून आज वेळात वेळ काढून मी ते गॅलरी जी आहे ते पूर्ण क्लीन करून घेतली. अगदी पूर्ण असं छान मस्त वॉश करून टाकलं. त्यानंतर बघा बेड आवरायचं होतं, कारण बरेच दिवस झाले बेडशीट काही चेंज केलीच नव्हती. म्हणून म्हटलं आज बेडशीटसुद्धा चेंज करून घेऊया आणि अगदी बेडरूम असं छान चकाचक करून घेऊया. आता तुम्हाला असं वाटत असेल की रोजचे 10 मिनिट काढणं तर खरंच खूप सोपं आहे, खूप साधं आहे, कारण बरेचदा पूर्ण दिवस आपल्याकडे असतो. घरातील छोटी मोठी सगळी कामे आवरूनही आपल्याकडे बराच वेळ असतो असं बऱ्याच लोकांना वाटत असेल. पण काय होते ना, एकदा तुम्ही नोटीस केलं असेल तर आपल्याला असं कधी रिकामा वेळ भेटला तरी आपण काय करतो ना, त्या रिकामा वेळामध्ये कधी मोबाईल घेऊन बसतो, तर कधी TV बघतो, तर कधी नुसतंच भटकंती करत बसतो. सो मला असं वाटते त्या भटकंतीमध्ये, त्या मोबाईलमध्ये टाईम वेस्ट करण्यामध्ये आणि TV बघण्यामध्ये आपला भरपूर असा वेळ जातो. मग घरातल्या जबाबदाऱ्यासुद्धा असतात, त्यानंतर आपल्या घरातले कामं असतात, भांडी कपडी, त्यानंतर घरातला पसारा आवरणे आणि या सगळ्यांमध्ये आपला अर्धा दिवस निघून जातो. अर्धा दिवस मुलं घराच्या बाहेर असतात आणि मुलं येईपर्यंत सगळी कामे आपण नीटनेटके करून ठेवतो. त्यानंतर आपल्याला मुलांना देखील बघावं लागते. म्हणून मला असं वाटते नुसताच भटकंती करण्यापेक्षा जो आपल्याला उरलेला वेळ आहे ना, त्यामधून जरी आपण 10 मिनिट फक्त आणि फक्त शांत बसण्यासाठी जर काढलं ना, तर खरंच खूप पॉझिटिव्ह बदल आपल्या जीवनात घडतील. आणि मी हे फक्त असंच नाही बोलते की मी कुठेतरी ऐकली, कुठेतरी बघितली किंवा काहीतरी वाचली, तर मी हे माझ्या जीवनातून मी तुम्हाला सांगत आहे की रोज निवांत 10 मिनिट फक्त डोळे मिटून बसूया. फक्त डोळे मिटून म्हणजे आपण 10 मिनिट जरी स्वतःला दिलं ना, विदाऊट मोबाईल, विदाऊट एनी कोणतं काम, तर बघा ना खूप शांत आणि खूप प्रसन्नता वाटत असते. म्हणून मी हा चॅलेंज जो आहे तो घेतलेला आहे. त्यासोबतच मी घरातली कामेसुद्धा पूर्णपणे करून मी हे 10 मिनिट स्वतःसाठी काढणार आहे. चला तर मग आजपासून स्वतःसाठी 10 मिनिट काढण्याचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. आता सगळं आवरून घेतलं. आता ह्या 10 मिनिटात मी स्वतःला शोधणार, मला काय आवडते, माझ्या काय इच्छा, मला काय हवं, असंच बरंच काही. किती दिवस मी स्वतःला विसरले होते, पण मी सुद्धा माणूस आहे, आई आहे, बायको आहे, या सगळ्यांच्या मागे मी मी आहे. माझ्यातली मी अजूनही जिवंत आहे. दिवस असेच निघून जातात, घरासाठी, मुलांसाठी, स्वयंपाक, धुनी भांडी, घरातील आवराआवर या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि हे सगळं करताना मी मी राहत नाही. आता माझ्यातली मी थोडी शांत बसली आणि मला म्हणाली, थोडं माझ्यासाठी पण जग.
माझी ही सुरुवात आहे स्वतःला एकदा परत जपायची, ओळखायची आणि नव्यानं उभं राहायची. चला तर मग, आजचा दिवस खूप साधा होता पण माझ्यासाठी खूप मोठा चॅलेंज होता. उद्या आणखी एका छोट्या चॅलेंजमध्ये आपण परत भेटणार आहोत. परत एक नवीन चॅलेंज मी घेणार आहे, तेही फक्त स्वतःसाठी. तुम्ही सतत असंच माझ्यासोबत राहाल. तुमचंही आयुष्य असंच वाटत असेल तर तुम्हीही हे चॅलेंज माझ्यासोबत सुरू करू शकता. जर तुम्हाला माझा हा प्रवास आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि
कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या गोष्टी रिलेट होतात. तर चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट चॅलेंजसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.